uddhav thackeray आज पुण्यामध्ये संबोधित करणार आहेत. गणेश कला रंगमंदिरामध्ये ठाकरेंच्या सेनेचा शिवसंकल्प melava आज पार पडतोय. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं uddhav thackeray हे आज पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पुण्यामधील मेळाव्यामधनं ठाकरे महायुतीवरती काय हल्लाबोल करतात हे पाहणं आज महत्त्वाचं असेल. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातनं प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, uddhav thackeray आज पुण्यामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, पण त्यासोबतच आज महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा असेल की ज्या पद्धतीनं uddhav thackeray यांनी मुंबईतनं थेटपणे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये हल्लाबोल केलेला होता, तसाच हल्लाबोल ते आता पुण्यामधनं अजित पवार यांच्या विरोधात करतात का?
आज pune जिल्ह्यातल्या ठाकरेंच्या शिवसैनिकांचा melava Ganesh कला क्रीडा रंगमंदिरामध्ये पार पडणार आहे. साधारणपणे 11 वाजता हा melava सुरू होईल आणि 3-3:30 पर्यंत हा melava चालेल. या सगळ्या आजच्या मेळाव्यामध्ये pune जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलंय. अर्थात आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून या पार्श्वभूमीवर विशेष महत्त्व या सगळ्या मेळाव्याला आहे. या सगळ्या आजच्या मेळाव्यातून चाचपणी केली जाणार आहे. pune जिल्ह्यातल्या किती विधानसभा लढवायच्या, कुठल्या कुठल्या येणाऱ्या भागातून लोकांची इच्छा आहे, एकूणच आज वेगवेगळ्या बैठका देखील होणार आहेत. या बैठका होतील, आजचा melava होईल. आजच्या मेळाव्यामध्ये uddhav thackeray बोलणार आहेत, संजय राऊत बोलणार आहेत, अंबादास दानवे बोलणार आहेत, सुषमा अंधारे बोलणार आहेत. यांची नियोजित भाषणं आजच्या मेळाव्यामध्ये आहेत आणि चला जिंकूया अशा पद्धतीचा विश्वास कार्यकर्त्यांना देण्याचा प्रयत्न या सगळ्या आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे. तर दुसरीकडे ज्या पद्धतीनं आक्रमक भूमिका अलीकडच्या काळात अधिक तीव्रपणे uddhav thackeray मांडताना आपण पाहतो, तशीच टीका पुण्यात ते अजित पवारांच्या विरोधात करतात का, याकडे विशेष लक्ष असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आजचा melava होतोय तेव्हा जे पुण्यातले फुटलेले सगळे शिवसैनिक आहेत त्यांच्यावरती थेट टीका जी आहे ती देखील आजच्या भाषणात होऊ शकते आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तयारीला लागायचं आहे याच्याबाबत देखील मार्गदर्शन उद्धव ठाकरेंकडून आज होणं अपेक्षित आहे.
अर्थात तर uddhav thackeray आजच्या संबोधनामध्ये काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुढे.